खडकपूर्णा धरणातील रेतीच्या तेलाने लागली आग. चिंचखेड येथे वायाळ कुटुंबात भडका. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणातील रेतीचा आवाज विधानभवनात गुंजला असून त्याच रेतीचे तेल काढणारे आता जनसामान्यांना त्रासदायक ठरत असून चिंचखेड येथील वायाळ कुटुंबात आता तक्रारी झाल्याने पोलिसांनी निर्णायक भूमिका घ्यावी. सुजलाम सुफलाम करणाऱ्या खडकपूर्णा धरणातील रेतीने कोतवालपासून ते शेवटच्या वरच्या स्तरावर असलेले अधिकारी, पदाधिकारी यांना माध्यम कोणतेही असो, रेतीचे कण रगडता तेलही गळे या पंक्तीप्रमाणे प्रत्येक कणाचा लाभार्थी राहतोच. खडकपूर्णा धरणावर खडकपूर्णा धरणाच्या काठावर हिरव्या माशाचे गोंगावणे दिसून येत आहे. जो नडला त्याला गाडला. त्यामुळे रेती चोरीत सर्व प्रशासनाचे हात दगडाखाली दबलेले असल्याने जनसामान्यांनी उठवलेला आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोच. माध्यम कोणतेही असो, असाच एक प्रकार चिंचखेड पोलीस स्टेशन अंतर्गत खल्याळ गव्हाण लगत असलेल्या चिंचखेड येथील घडला. चिंचखेड पोलीस स्टेशन अंतर्गत खल्याळ गव्हाण लगत असलेल्या चिंचखेड येथे घडला. खडकपूर्णा धरणात रेती चोरीसाठी उतरवलेल्या बोटी आणि त्यापासून होणारी वाहतूक, सदरच्या वाहतुकीने राजू वायाळ या शेतकऱ्याच्या शेतातून असलेला रस्ता, त्याच रस्त्याखालून जाणारी पाईपलाईन फुटल्याने विशेष म्हणजे त्या शेतकऱ्याच्या शेतातील तीन पत्राचा गोठा हा रेती वाहनाच्या टिप्परने बऱ्याच प्रमाणात मोडतोड केला. त्या गोठ्या शेजारून असलेली पाईपलाईन ही फोडली. सदर पाईपलाईन जोडणीसाठी विनंती केली. प्रसंगा प्रसंगावधाने विनंती केली. प्रसंगावधाने राजू वायाळ शेतकऱ्याने आग्रह धरला. नाविलाजाने आवाज ही चढविला. त्याचा राग मनात धरून धरणातून रेती उपसा करणाऱ्याने राजू वायाळ या शेतकऱ्यास दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी देळे गव्हाण येथे आपले बैलपटावर हाकण्यासाठी गेलेला त्या रेती तस्कराने फोनवर बोलवून राजूच्याच घरासमोर मार मार बदडले. त्याची पत्नी मधात पडून आपल्या पत्नीची त्याची पत्नी मध्ये पडून आपल्या पतीची सोडवणूक केली. तदनंतर त्याच दिवशी गावातील रेतीत भागीदार असलेले वायाळ यांनी सुद्धा त्या पीडित कुटुंबास मारहाण केली. तेव्हा सदर महिलेच्या ब्लाऊजला इजा पोहोचेल असे कृत्य केल्याने सदर बाब पोलिसात जाणार म्हणून अगोदरच तक्रार पोलिसात दिली. तदनंतर पीडित कुटुंबाने एक मार्च रोजी तोंडी तक्रार पोलिसात नोंदवून जखमी झालेल्या कुटुंबास ग्रामीण रुग्णालय येथून जालना रेफ रेफर केले. घडलेल्या घटनेच्या तपासणीसाठी पोलीस अधिकारी कोमल शिंदे यांनी घटनास्थळ गाठले. घटनास्थळ पंचनामा केला, मात्र पुढची कारवाई ही अद्यापही अपूर्णच. अजूनही त्या त्या महिलेच्या फिर्यादीवरून विचारपूससाठी पाचारण केले नाही. त्यामुळे असाच विलंब झाल्यास आणखी भडका उडू शकतो. त्यामुळे पोलिसांनी आणखी प्रतीक्षा करू नये, मध्यस्थी करावी आणि भडका उडण्या अगोदर दखल घ्यावी. विधानभवनात बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी याच रेती संदर्भात एल ए क्यू केला आणि रेतीच्या तेलाचा आणखीच भडका उडाला. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर माटे, बुलढाणा.
तुमचं नाव सांगा ना.
कविता राजेंद्र वाया.
बरं, तुम्ही आता जे सांगू राहिले तर नेमकं कशाबद्दल सांगू राहिले?
हां.
किती तारखेला तुमचे?
अठ्ठावीस तारखेला
हं.
अं, पाच वाजेल सुरा सुमारास.
कशाहून झगडे झाले?
म्हणजे अगोदर त्यानं फोन केला होता तिकडं, तर ते काही घरी नव्हते आणि मला काही माहीत नव्हतं. त्या अं, म्हणजे घरी आला पाच वाजता ना, तर शिव्या देऊ लागला, तर मी म्हणलं घरी नाही कोणी.
कोण शिव्या देऊ लागला?
दीपक वाया, दीपक मनसुखराव वाया.
हं. हां, कोणा कोणाला विचारलं त्यांना?
मलाच विचारलं.
कोणा कोण कोण विचारलं?
दीपक मनसुखराव वाया.
हां, दीपक वायाळनं कोणाला विचारलं?
मला कविता वायाला विचारलं की राजू कुठं जायले म्हणे.
हं.
म्हणजे राजूने म्हणलं, शिव्या देऊनच म्हणला.
हां हां.
तर मग मी म्हणलं की ते घरी नाही, घरी आल्यावर आपण पाहू म्हणलं. तर त्यांना दोन पाच वाजल्यापासून तर आठ वाजेपर्यंत चहा दिले.
हं. बरं, मग तुमचा नवरा कुठं जायला होते?
हं. ते
दळेगाव.
गेळे गावान.
दळे दळेगाव दळेगाव.
दळे गव्हाण, हां.
कशासाठी जायला होते?
ते जायला होते पटावर बैल घेऊन तिघं बापले.
मग त्याच्यानंतर आल्यानंतर काय घडलं?
आल्यानंतर द आल्या आल्या त्यानं दरवाजात, त्याला त्याला माहीत नव्हतं की असं येईल इथं. आल्या आल्या दरवाजाच्या बाहेर वडलं गाडी उघडून त्यानंच.
हं. बरं, मग नंतर काय झालं?
नंतर ना विचारताच मारामारी एकदमच चालू झाली.
हं, हं. मग तुम्हाला कसं काय मारलं त्यांनी?
मला म्हणजे मी मयूरच्या हा धरायला गेलते ना, तर लात मारत होता, तर मग ती माझ्या पोटात लागली.
हं. हां. बरं, पण त्याच्यानंतर मग काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर आठ वाजता म्हणजे मिटलं होतं तर डबल तर डबल ते एकदमच दारू पिऊन आले तिघच तिघं बी, आणि पोरायला वाढून दिलं तर जेवायला, आणि मग एकदमच आवाज आला चहा देत देत, मग डबल जास्तच माराकुटी झाली. म्हणजे ते असे बेशुद्ध पडले होते.
बरं, नंतर काय झालं मग? तुम्ही काय केलं पुढं?
आम्ही मग शांत करायचा प्रयत्न केला, पण ते शांतच नाही झाले ना.
हं.
शिव्या लई शिव्या देऊ लागले, पोरायला मारलं दोन्ही.
दे काही तक्रार गिक्रार काही?
तक्रार आम्ही का?
हं.
हा, एक तारखेला.
किती तारखेला दिली? मग हं.
त्यानं अगोदर दिली रात्रीची, आणि आम्ही एक तारखेला दिली.
बरं, तर मग अजून काही पोलीस तपास काही?
काहीच नाही.
आज आठ मार्च आहे, महिला दिन आहे.
हां,
तर याबद्दल तुम्ही काय सांगसाल की तक्रार म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे
व्हायला पाहिजे चौकशी,
आणि शिक्षा त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे.
ठीक.